हां,
पासून जवळपास हे बघा एका हाताच्या वर आपला समजा याची काय झालेली आहे, हाईट झालेली आहे.
टाईट झालेली आहे.
नुसती हाईट नाही तर प्रत्येक आपल्या फांदीला सुद्धा चापी फोडलेली आहे. बघा प्रत्येक फांदीला आज तीन चार तीन चार चाप्या व्यवस्थित झालेल्या. पंधरा फांद्याला जर करता एका फांदीला तीन जर करता समजा आपली चापी टिकली किती, फक्त तीन, तर पंधरा फांद्यामध्ये आपल्या चाप्या किती व्हायला, पंधरा त्रिक पंचेचाळीस चापी, म्हणजे पंचेचाळीस घाटरू वाढालेला आहे.
तीन पंचेचाळीस.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Nitesh Patil Basarkar, Hanvika organic innovation private limited Hyderabad या कंपनीचा कंपनी प्रतिनिधी. आज आपण कोलारी या गावामध्ये संजय आगलावे यांच्या प्लॉटवर आपण प्लॉट बघण्यासाठी आलतो. यांचा प्लॉट एक ते दीड महिन्याखाली काय होता आणि त्याच्यानंतर आपलं OLX COMBO आणि super strong seven in one म्हणजेच आपला आयटम बॉम्ब हे यूज केल्यानंतर याच्या प्लॉटमध्ये काय काय फरक झालेत ते आपण त्यांना प्रत्यक्ष विचारू. नमस्कार संजय भाऊ, पहिल्यांदा तुमचं नाव, मोबाईल नंबर सांगा आणि तुमचा कापूस पूर्वी कसा होता आपले सगळे प्रोडक्ट वापरण्याच्या आधी आणि त्याच्यानंतर कसं झालं थोडंसं या व्हिडिओच्या माध्यमातून सांगा, जेणेकरून दुसऱ्या सुद्धा शेतकऱ्यांचा काय होईल, थोडासा फायदा होईल.
हां,
सांगा.
माझं नाव संजय किशन आगलावे. माझा मोबाईल नंबर अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर सत्तावीस बत्तीस ऐंशी. माझा कापूस एक दीड फुटाचा होता, त्यावेळेस मी OLX मारलो.
OLX COMBO हे मारल्या याच्यानंतर काय झालं तुमच्या कापसामध्ये, म्हणजे चेंजेस काय काय दिसले?
हां, एक चेंजेस झाला की डायरेक्ट जवळपास चार पाच फुटाचा कापूस झाला.
म्हणजे मांडीला टोंगळ्याला आलाय तुमचा कापूस.
हा,
हा, याच्यानंतर तुम्ही हे नऊशे नऊ आणि गेल, हा, याच्यानं काय झालं तेव्हा?
नऊशे आणि गेल मारलं. याच्याने चापी फुटवे काढले भरपूर.
थ्रिप्स माव्याचं कंडिशन कसं होतं हे मारते वेळेस?
थ्रिप थ्रिप्स लय होते, भरपूर होती.
थ्रिप्स मावा, हा, खोकडा, म्हणजे या नऊशे नऊ न ते कव्हर झालं.
मावा भरपूर होता, खोकडा होता, गेला. हो
आणि शेवटची तुमची फवारणी आज या प्लॉटवर पंचवीस दिवसापूर्वी आपलं हे जे आयटम बॉम्ब आहे हे पंचवीस दिवसापूर्वी यांनी यूज केलं.
हो हो.
आज सुद्धा या झाडाची कळा आणि झाडावर चापी किती मोठ्या प्रमाणात आहे हे आपण पाहू शकतो. तुम्हाला हे वापरल्यानंतर काय बदल वाटले?
चापी बिपी भरपूर आली.
चाप्याची संख्या आधी किती होती तुमच्या प्लॉटवर, आता कशी आहे?
दहा वीस दहा वीस होती आधी चापी.
आधी दहावीस दहावीस होती.
हम्म.
आपण बघू शकतो हे जे आता पकलेला कम्प्लिटली जे माल आहे हा माल कम्प्लीट वीस दिवसाच्या पूर्वीच आहे, कारण चापी चापीच्या घाटरामध्ये रूपांतर व्हायला कमीत कमी बारा ते पंधरा दिवस लागतात, बरोबर आहे.
हो
आज तुमचे हे घाटर काय झालेले आहेत, निबरलेले आहेत.
हो
म्हणजे हे औषधी आपण वापरायच्या आधीचे हे आहेत, त्यावेळेस हे औषध वापरते वेळेस जेवढी चापी होती तेवढी तुमची पूर्ण काय झालेली आहे, सेटिंग झाली.
अरे हो.
याच्यानंतर आपण आज आता नवीन चापी बघू शकतो. एका झाडावर कमीत कमी चाळीस पंचेचाळीस तीस अशा पद्धतीने चापी आहे. एकाच झाडाला नाही तर आपण सगळ्या ठिकाणी बघू शकतो. यांच्यासोबतच यांच्या गावातले एक दुसरे प्रगतशील शेतकरी सुद्धा हा प्लॉट बघण्यासाठी आले. आपण त्यांना सुद्धा विचारू की हे कसं वाटते. दादा अलीकडे या, थोडंसं तुमचं नाव सांगा, मोबाईल नंबर सांगा आणि हा प्लॉट बघल्यानंतर तुम्ही हानविकाचे प्रोडक्ट या प्लॉटवर यूज केलेले आहेत, प्लॉट कसा वाटते आणि हे प्रोडक्ट कसे आहेत थोडेसे आम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगा.
माझं नाव गणेश शंकर आगलावे.
माझा नंबर आहे mobile number nine zero nine six nine five seven five six seven. म्हणून मी आश्चर्यचकित झालो असला प्लॉट बघून. हे समजा की नंबर एकच आहे हा. हे औषधी मला पण माहिती नव्हती. मी मला जर अगोदर माहिती झाली असतं तर मी नक्कीच मारलं असतं. पण आता सर आल्यामुळं म- मला त्यांची गाठ झाली आणि हे पण माझ्या भावाचं शेत आहे. पण मी असं काही यांचा काही कॉन्टॅक्ट नव्हता, काही ओळख नव्हती. पण येथून मी हीच औषधी वापरेल आणि हीच वाप औषधी वापरणार आहे मी. पण चांगला वाटला मला प्लॉट. एका एकंदरीत एका झाडाला कमीत कमी तीस चाळीस बोंडा आहेत आणि चापी पण आहे तीस चाळीस पन्नास अशी चापी आहे. नंबर एकचा प्लॉट वाटला मला. पण शेतकऱ्यांनी सुद्धा हेच औषधी वापरावी अशी माझी अपेक्षा आहे.
आज वीस पंचवीस दिवसापूर्वीचं बघा, हा एका झाडाला नाही चापी.
एवढेच.
संजय भाऊ, थोडंसं तुमची पहिल्यांदा चापी कशी होती, झाडाची हाईट कशी होती, थोडंसं आम्हाला सांगत आपण हे झाड दाखवत दाखवत सांगत चला पुढे या. हे बघा,
हे हाईट होती आपली तीन ते चार फूट.
हा
आता बघा, हे हाईट जवळपास पाच फुटाची आहे.
हा म्हणजे जवळपास वीस दिवसापासून जवळपास हे बघा एका हाताच्या वर आपला समजा याची काय झालेली आहे, हाईट झालेली आहे.
हां, हाईट झालेली आहे.
नुसती हाईट नाही तर प्रत्येक आपल्या फांदीला सुद्धा चापी फोडलेली आहे. बघा, प्रत्येक फांदीला आज तीन चार तीन चार चाप्या व्यवस्थित झालेल्या आहेत. म्हणजे तुमच्या एका झाडाला कमीत कमी बघा आपण फांद्या मोजूया, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, हे दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा, सतरा आपण मोजलेले आहेत. आपण सरासरी पंधरा धरूता, पंधरा फांद्याला जर करता एका फांदीला तीन जर करता समजा आपली चापी टिकली किती, फक्त तीन, तर पंधरा फांद्यामध्ये आपल्या चाप्या किती व्हायला, पंधरा त्रिक पंचेचाळीस चापी, म्हणजे पंचेचाळीस घाटरू वाढालेला आहे.
तीन पंचेचाळीस
एक जरी घाटरू आपण फक्त अडीच ग्रामचं जरी धरलं तर एका झाडाला आपला एक किलो कापूस ऑटोमॅटिक काय झालेला आहे, वाढाला आहे.
वाढायला.
जेणेकरून आपल्या सर्वांच्या उत्पन्नामध्ये चांगली भरघोस उत्पन्नाची वाढ करण्यासाठी आपण हे हनविका कंपनीचं super strong seven in one हे औषधी वापरा आणि सर्वजण आपल्या उत्पन्नामध्ये भरघोस अशी वाढ करून घ्या. धन्यवाद.